राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. खूप काही लोकांच्या तक्रारी काय असतात की जेवण झाल्यानंतर व्यायाम नाही करतायत. जो बी व्यायाम आपण करतो, जे पोट खाली असतं ना त्यावेळेस व्यायाम करतो आणि मग जेवण झाल्यानंतर काय होतं, काही काही वेळा अग्रास्तव खूप जेवण होऊन जातं. मग कोणते व्यायाम करायचे? त्यावेळेस आपण व्यायाम करतच नाही, कारण आपलं पोट पूर्ण भरलेलं असतं, आपली बॉडी एकदम रिलॅक्स असते. मग त्यावेळेस आपल्याला कोणताही व्यायाम करता येत नाही. मग त्याच्यासाठी मित्रांनो काय करायचं, त्याच्यासाठी मी आजचे व्यायाम घेऊन आलेली आहे. टेन्शन घेऊ नका, फक्त व्हिडिओ बघा. आज काय करायचं आहे, तुमचं जर जेवण जास्त झालं असेल ना तर मग तुम्हाला हलके फुलके जे व्यायाम आहे ते मी देणार आहे. जर तुमचं जेवण होऊन आता अर्धा तास झाला आहे, जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानं तुम्ही हे व्यायाम करून तुमचं जे पोट जास्त झालेलं जेवण आहे ते तुम्ही कंट्रोलमध्ये आणू शकता. किंवा मग काय करता, ज्यावेळेस खूपच आपण ज्यावेळेस जेवण झालं आहे जास्त, दुपारचं असो किंवा संध्याकाळचं असो, मग जेवण झाल्यानंतर हे व्यायाम तुम्ही एकदम इझी आणि एकदम सोपे सोपे ते करून बघा. बघा तुम्हाला रिलॅक्स पण वाटेल, तुमचं पोट पण कमी वाटेल आणि तुमचं वजन पण कमी व्हायला मदत होईल. पहिला व्यायाम आहे. आता पहिल्या व्यायामामध्ये दोन्ही हातांना तुम्हाला ह्या पद्धतीने ठेवायचं आहे आणि ह्या पद्धतीने ठेवून तुम्हाला फक्त हलकंसं उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला पायाला काढायचं आहे. जास्त पोटाला ताण देणारे व्यायाम नाही करायचे, कारण का तुम्ही जेवण केलेलं आहे, तुम्हाला खाली फक्त तुम्हाला थोडंसं जेवण कमी करण्यासाठी किंवा एकदम थोडंसं फ्रेश होण्यासाठी, तुमची बॉडी ॲक्टिव्ह होण्यासाठी हे व्यायाम मी देते. असे बी जेवण झाल्या झाल्या कधीही कोणताही व्यायाम नाही करायचं, फक्त वज्रासन ते करायचं. त्याच्यामध्ये बसून तुम्ही 10 मिनटं तरी करू शकता. आणि त्यातच परत मी तुम्हाला हे हलके फुलके व्यायाम देऊ राहिले. हे बघा, 1 2 20-20 टाईम करायचं, 40चा सेट घ्यायचा आहे. 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. यातच आता परत दुसरा देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचंय हे बघा, चेअरपाशी एकदम खुर्चीजवळ एकदम समोर उभं राहायचंय आणि समोर उभं राहून फक्त एकाच पायाला तुम्हाला पाठीमागे न्यायचंय, परत आणायचंय, मागे न्यायचंय, परत आणायचंय. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 40 टाईम, 25 25 20 20चा सेट घ्या. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10. परत तोच व्यायाम आपल्या दुसऱ्या पायानं सेम करायचा. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता याच्यातच परत तिसरा व्यायाम देते. हे बघा, आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचंय, फक्त काय करायचंय, आता ह्या दोन्ही हातांना तुम्हाला खुर्चीवरती ठेवायचंय आणि फक्त थोडंसं खाली वाकायचंय, परत वरती यायचं, थोडंसं, जास्त नाही, तुम्हाला पुशअप नाही करायचे, फक्त डाऊन व्हायचंय, अप डाऊन अप. हा पण व्यायाम करायचा आहे 40 टाईम. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यातच परत मी पुढचा व्यायाम देते तुम्हाला. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हेच खुर्चीसोबतच आहे, फक्त तुम्हाला गुडघा वरती उचलायचा, जास्त नाही, थोडा थोडा. हे बघ, पाय वरती उचलायचा आहे आणि हा व्यायाम पण करायचा आहे तुम्हाला 30 टाईम, 15-15चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम खूप सोपे सोपे. आता यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, एकदम सरळ उभं राहायचं आहे आणि फक्त तुम्हाला पायाला फोल्ड करून तुमच्या बॅकला, तुमच्या मांड्यांना लावायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं 30-30चा सेट घ्या, 15-15 टाईम करायचं आहे. हे बघा, फक्त या पद्धतीनं सोपं आहे एकदम, अवघड अजिबात नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सगळेचे सगळे व्यायाम खूप सोपे मित्रांनो. एक खुर्चीसोबतच आहे. जेवण झालं का अर्धा तास तुम्ही हे व्यायाम नक्की करा. तुमचं कितीही जास्त जेवण झालेलं असेल ते तुम्ही कंट्रोलमध्ये कराल, फ्रेश व्हाल आणि तुम्हाला एक ॲक्टिव्ह आलेलं असेल. सोपे व्यायाम आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.